स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाचा लाभ घेतात, पण ते शौचालयात न बसताना बाहेर बसतात. तर ही संकल्पना आम्ही एक नंबरचे ग्रुप आणि एवढे आमची लीडरशिप घेऊन येत आहे. तरी काही चुकी झाली तरी आम्हाला माफ करावी व आम्ही आमच्या म्हणजे संकल्पनेला सुरुवात करत आहोत.
शी, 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 शी,
बाई, काय वास येतोय. शे, दुसरं काय जाण्यासारखं पर्याय नाही राहिला. एवढा घाण येतोय वास. ओ आई, आई, बाहेर या, इकडे बाहेर या.
हा, काय झालं? काय झालं काय?
अहो, तुमच्या मुलांनी तर वाटेमध्ये कुठे बसवले?
अहो, माझी मुलं लहानपणापासून तिथंच बसतात.
अहो, असं कसा?
हा माझा जागा आहे, ती तिथंच.
इथं वास येतो, घाण वास येतो, याने वाडीत रोगराई होईल.
कशी रोगराई होईल? माझी मुलं तर लहानपणापासून तिथंच बसतात, कुठे जाणार?
अहो, त्याच्यावर काहीतरी पर्याय करा.
ते तुम्ही बघा.
मग पंचायतीमध्ये घालवा.
तुम्ही कलवा.
आम्ही कसं, तुमची मुलं बसतायत, तुम्ही पण घालवा.
हा, तुम्हाला त्रास होतो ना, तुम्ही कलवा ना.
बाई, शे, शे. ह्या पोरांना काय झालं ते जरा समजत पण नाही बोलायला. हा, ते घरी बस.
तुम्हाला कशाला वास येतं? तुम्ही कशाला बोंबाटता? जा ना पंचायत मध्ये.
हो, पंचायतीमध्ये तुम्ही इथं तिथे बसवा आणि आम्हाला सांगा.
हा, सरपंचाला निवडून देता ना, मत देता ना, मग ते काय तिकडं, मग ते काय बसायच्याच कामाचं आहेत काय?
मग तुम्ही निवडून आणले ना, तुम्ही पण जायचा.
पैसे घ्यायच्याच कामाचं आहेत काय?
अर्ज देतो आम्ही.
हा, बिंदास अर्ज द्या, लेखी द्या लिहून.
आम्ही पंचायतीत आता सरपंचांना, ग्रामसेवकांना भेटतो.
हा, जावा.
हो साहेब, तुमच्याजवळ आम्हाला तक्रार करायची आहे.
हा, बोला. अशी तक्रार नको, लेखी तक्रार करा.
ओ, लेखी कशाला, अशी तोंडी पण सांगतो ना.
तोंडी नाही आम्ही घेत, लेखी घेऊन या.
बरोबर आहे, आम्ही लेखी कागद अर्ज लिहू.
हा काय लेखी?
ओके, सरपंच साहेब आणि ग्रामसेवक साहेब महिन्यान 2 महिन्यांनी येतात, तोपर्यंत थांबायला लागेल तुम्हाला.
आम्ही काय त्रासा वाढायचा?
हे तुम्ही बघा आणि सरपंच साहेब बघा आणि ग्रामसेवक बघा. माझं काम.
पण ते भेटले नाही तर आम्ही तुमच्याजवळ दिलेले आहे.
हो, आमच्या जवळ दिले, पण ती येतील तेव्हा मी देणार ना, नाहीतर कसं देणार?
चालेल, ओके, आम्ही येऊ पुन्हा.
हो साहेब, दिलात काय?
नाही, आजच आले सरपंच साहेब आणि ग्रामसेवक, त्यांच्याजवळ नाही, ते आजच आले.
मग तुम्ही दिलात नाही? मग तुमचा काम आहे तो.
अहो, माझं काम आहे पण मी दिलं नाही ते. जा तुम्ही घेऊन ते बघा.
द्या इकडे.
हा, हे घ्या, जा घेऊन.
तुम्ही घेऊन जा, नाही माझा संडास बांधून द्यायला सांगा लवकरात लवकर.
हो सरपंच साहेब. हा द्या. अहो, तुम्ही महिना महिना येत नाही पंचायतीमध्ये, तुम्ही नुसतं मोबाईल बघत राहता. वाडीमध्ये काय होतं काय नाही लक्ष द्या.
हो घोरपडे, काय चाललंय?
हा साहेब, हे 15 दिवस अगोदर त्यांनी पत्र दिलेला, पण साहेब तुम्हीच येत नाही, ग्राम भाऊसाहेब येत नाही, मी काय करणार?
हो, हे तर मंजूर झालेलं शौचालय आहे, ते कशाचं बघूया, चला या.
मग तो बांधून का नाही दिल्यात? त्या बोलतात की तुम्ही पैसे खाल्ले ग्रामसेवक बघून सरपंचानी.
अहो किती वर्ष झाले झालंय, तर तहसीलला जाऊन परत चौकशी करायला लागेल. लोकांचा खूप त्रास वाढलाय. हो या या तुम्ही पण सर्व या सदस्य या सोबत माझ्या मारता बिरता.
होय, चला या सदस्यांनी पण या. हे बघा आई, आम्ही आणलं बोलवून सर्वांना.
माझी मुलं इथेच बसणार, पहिल्यापासून इथे बसतात ना, आता पण इथेच बसणार.
अहो बसल्यात तर ते काढतरी जा.
सगळा वास बघा काय, काढून टाका.
हा, मग तुम्ही संडास बांधून द्या. तुमचं
अहो, बांधून देऊ.
हो हो तुम्हाला
सरपंच वगैरे गेलं तुमचं इलेक्शनाच्या टायमाला घरोघरी फिरतात, तेव्हा सांगतात इलेक्शन करा, इलेक्शन करा.
हो आई काय सांगू, कपाला मारा माझे तुम्ही. हे कधी झालाय संडासा, ह्यो झालाय म्हणतो तुमचा संडास.
हा, मग तुम्ही बांधून का नाही दिला? हा हा, लवकरात
तहसीलला जाऊन.
हो, ते तुम्हाला काय बोलतात की ग्रामसेवक बघून सरपंचानी पैसे खाल्ले.
लवकर करा.
अहो असे थोडी आहे, हे योजना आले कधी बांधायला पाहिजे ना, या लोकांनी धावपळ करायला
हा,
पण त्यांचं सांगे आहे की पैसे खाल्ले त्यांनी.
पाहिजे. अहो असे कसे पैसे खाणार कुठे गेले?
मग बांधून द्या ना.
हो भाऊसाहेब या.
ग्रामसेवक भाऊ कुठे आहेत? भाऊसाहेब तुमचे कुठे आहेत?
अहो हा तोच संडास, तुम्हाला 6,000 दिले आणि मी 6,000 घेतले, 12,000 आलेले ना.
आपण त्यांना 4 दिवसांना होईल.
अहो 4 दिवसांना ते पाठी लागलेत आपल्या.
खिस भरा, खिस भरा, तुम्ही खिस भरा,
हो, आणि सांगा नंतर.
हो, दोघा मिळून पैसे खाल्ले त्यांना आता काय ती कबुली द्या.
खिस भरा. हा
नाही, 4 दिवसांनी.
हा 4 दिवसात संडास झाला पाहिजे यांचा.
हा, तोपर्यंत माझी मुलं इथंच बसणार.
नाही नाही ठीक आहे, तुमच्या हे 4 दिवसात करतो मी.
नाही नाही नाही, आम्हाला लवकरात लवकर
हो काय करा, 4 दिवस फक्त
आमचा गाव
झालं पाहिजे.
ऍडजस्ट करा.
आणि
हगणदारी मुक्त झालाच
हो
हागणदारी मुक्ती झालीच
पाहिजे.
माझे 4 दिवस,
झालंच
पाहिजे.
4 दिवस,
पाहिजे,
हगणदारी
हागणदारी मुक्ती झालीच पाहिजे.
4 दिवस.
झालीच पाहिजे,
झालीच
हागणदारी मुक्ती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. धन्यवाद.